नमस्कार, जय गजानन. सोनापूर्णाच्या आपले मसाले या सिरीजमध्ये तुमचे स्वागत आहे. चिमूटभर मसाल्याचे असंख्य फायदे. या प्रत्येक मसाल्याचा एक मनोरंजक प्रवास आहे. तुमच्या स्वयंपाकघरातील मसाल्याच्या डब्यापासून तर तुमच्या आरोग्यापर्यंत एक सिक्रेट जीवन या मसाल्यांचे आपण अनुभवूया. आज आपण बघणार आहोत जय गजानन. मोहरी जुन्या काळातलं संरक्षण, आजचं आरोग्य. कधी काळी आपल्या गावाकडच्या घरांमध्ये लोक उंबरठ्यावर किंवा घरच्या कोपऱ्यात थोडी मोहरी टाकायचे. का माहितीये? कारण असं मानायचे की मोहरी वाईट शक्ती, नेगेटिव्ह एनर्जी आणि आजार दूर ठेवते. पण जसा जसा काळ बदलला, लोकांना हे सगळं अंधश्रद्धा वाटायला लागलं आणि ही सवय हळूहळू बंद पडली. आज बहुतेक लोक याकडे अंधश्रद्धा म्हणून पाहतात, पण खरं सांगायचंय तर यात एक वेगळीच श्रद्धा आहे. काही ऑल्टरनेटिव्ह मेडिसिन किंवा नॅचरोपॅथी वाले सांगतात की मोहरीच्या एका दाण्यातून जी बायो एनर्जी तयार होते ती बियाण्याच्या शंभर पट मोठ्या त्रिज्येत पसरते. ही ऊर्जा खरं तर दिसत नाही, पण शरीराच्या नैसर्गिक हिलिंग प्रोसेसला बूस्ट करू शकते आणि आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरते. मोहरीच्या दाण्यांमध्ये ग्लुकोसायनोलाइट्स, अँटीऑक्सिडंट्स आणि मेडिसिनल ऑइल्स असतात. त्यामुळे त्यात अँटीमायक्रोबियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. हे सायन्सनेही सिद्ध केलंय. हे सगळं समजल्यावर आपल्या पूर्वजांनी मोहरीला दिलेला मान अजूनच मोठा वाटतो, नाही का? त्या काळी मोहरीच्या बिया आजार, अशक्तपणा आणि हार्मफुल रेडिएशन यासारख्या निगेटिव्ह एनर्जीज दूर ठेवायच्या. आता इतक्या वर्षांनी मोहरीची ही जादू पुन्हा लोकांना कळायला लागली आहे. काही इनोव्हेटिव्ह कंपन्यांनी मोहरीपासून उशा, डोळ्यांचे मास्क आणि ॲक्युप्रेशर मॅट्स बनवायला सुरुवात केली आहे. ज्यांना मोहरीचे हेल्थ बेनिफिट्स पटले आहेत त्यांच्यासाठी ही पर्वणीच आहे. कल्पना करा, अशा मॅटवर झोपल्यावर बियांची ऊर्जा हळुवारपणे शरीरात पसरते. किती इंटरेस्टिंग आहे नाही का? मोहरी ही एक पालेभाजीच्या कुटुंबातली वनस्पती आहे, जसं की कोबी, ब्रॉकली, ब्रसल स्प्राउट्स. मोहरीचे सुमारे चाळीस प्रकार आहेत, पण मुख्य तीनच प्रकार जास्त वापरले जातात. काळी मोहरी ही मध्य आशिया आणि एशिया मायनर मधून आली आहे. ती खरं जास्त उग्र असते आणि थोडी महाग देखील. ब्राऊन मोहरी ही हिमालयाच्या पायथ्याजवळून आली आहे. ती जरा कमी उग्र आणि कडवट लागते. डिजॉन मस्टर्डमध्ये ही वापरली जाते.
आणि पांढरी मोहरी ही मेडिटेरेनियन भागातून आली आहे. रंगाने खरं पिवळसर असते आणि चवीलाही सौम्य असते. अमेरिकन मस्टर्डमध्ये ही मोहरी वापरली जाते. मोहरीचे आरोग्यदायी फायदे. मोहरी सर्दी, सायनस यावर खूप उपयोगी आहे. ती डिकंजेस्टंट आणि एक्सपेक्टोरंट सारखी काम करते, म्हणजे श्वासमार्गातला म्युकस साफ करायला मदत करते. कॅन्सर पासून संरक्षण. मोहरीच्या बियांमध्ये असणारे ग्लुकोसायनोलाइट्स हे ब्लॅडर, लार्ज इंटेस्टाइन आणि युटरस च्या कॅन्सर पासून वाचवायला मदत करतात. दीर्घकालीन आजारांपासून आराम. मोहरीत मॅग्नेशियम आणि सेलेनियम असतात, जे ॲस्थमा, मायग्रेन आणि मेनोपॉजच्या सिम्पटम्सवर उपयोगी आहेत. मोहरी ही पचनक्रिया सुधारायला मदत करते. मोहरीमुळे सलायवा आणि गॅस्ट्रिक ज्युसेस वाढतात, त्यामुळे डायजेशन चांगलं होतं. चला तर बघूया मोहरीचे घरगुती उपाय. गरम पाण्यात थोडी मोहरी किंवा मोहरीचे तेल टाकून पाय पाण्यात पंधरा ते वीस मिनिट भिजवून ठेवायचे, त्यामुळे श्वसनाचे त्रास कमी होतात. मोहरी पाण्यात उकळून त्या पाण्याने गुळण्या करायच्या, यामुळे घशाची खवखव आणि खोकला याला आराम मिळतो. स्वयंपाकात मोहरीचे महत्त्व. भारतीय स्वयंपाकात फोडणीला मोहरीचा पहिला मान असतो, हे आपल्याला माहीतच आहे. गरम तेलात मोहरी टाकली की तिचं तडतडणं म्हणजे फोडणीचा आत्माच जणू. तिच्या फुटण्यावरच फोडणीचा सुगंध, चव आणि पौष्टिकता अवलंबून असते. मोहरी तडतडली की तिचं कवच उघडतं आणि तिचे मेडिसिनल गुणधर्म आणि स्वाद तेलात मिळतात, त्यामुळे खरं पदार्थाला छान चव येते. एक गोष्ट खास सांगावीशी वाटते, आपण फक्त मोहरी आणि मोहरीचे तेलच नाही वापरत, तर तिची पानं सुद्धा वापरतो, हो ना? मग सांगा, मोहरीच्या पानांची भाजी कशी करता? कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आणि जर तुम्हाला हवं असेल तर मी पण रेसिपी शेअर करेन.